ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी,
ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी,
ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी,
ऐसा मारुती उपकारी, ऐसा मारुती उपकारी.
तुका चरणावरी, तुका चरणावरी, चरणावरी, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली. तुकाले
चरणावरी, तुकाले चरणावरी, चरणावरी, ज्याने सीता शोध केली, ज्याने सीता शोध केली.
राम सीता भेटवली, राम सीता आ आ आ आ आ
राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, भेटवली, जाने सीता शोधा केले, जाने सीता शोधा केले, सीता शोधा केली, शोधा केली, शोधा केली.
आयसा मारुती उपकार तुका लोळे चरणावरे ठाल विठाल.
काला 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 काला
कारण का रावणाला मारलं महाराज. रावण रणभूमीवर पडलेला आहे, पाच मिनिटात देह सोडणार आहे. पण प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, लक्ष्मणा जा, ती फार म्हणजे संसारी मोठे माणसं आहेत, त्यांना विचार. कोण सांगतो विजय कुणाचा झाला? मरायला किती मिनिटं आहेत? पाच मिनिटं राहिलेत. काय म्हणतात? विजय कुणाचा झाला? तुम्ही सांगा कुणाचा विजय झाला सर? बरं बोला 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 चला. विजय कुणा झाला?
रावणाचा, रावणाचा,
रावण पाच मिनिटात मरणार आहे. हा? विजय कुणाचा?
रावणाचा,
हा बरं, अजून कुणाचं काय मत आहे? विजय कोणाचा आहे?
रावणाचा, रावणाचा.
देवा कीर्तन एक पायशी त्याचे मरण, तुकोबऱ्याचं प्रमाण आहे, मध्ये बोलायचं नाही कधीच, लक्षात ठेवा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, हे काय द्राक्ष नाही, ते खरबूज नाही काय जायचं, ते कीर्तन आहे, लक्षात घ्या, गप बसायचं. आणि त्या टायमामध्ये सांगितलं विजय कुणाचा आहे? त्या टायमा लक्ष्मणापाशी गेले, लक्ष्मणा अरे विजय पट्ट्याचा आहे. कोण म्हणतो?
रावण.
रावण म्हणतो. लक्षात ठेवा, विजय हा पट्ट्याचाच आहे विजय.
एक बी चुकला की बघ मग.
म्हणजे कसं लक्ष्मण गेले ना, म्हणजे भगवान कसं काय विजय? तुम्ही विचारा म्हणे, जोपर्यंत जिवंत होतो तोपर्यंत मी लंकेत येऊ दिलो नाही, परंतु मी आता मी तुझ्या या करता आहे, तुझ्या अयोध्येत मी जात आहे.
तुझ्या अविद्येमध्ये मी जात आहे. विजय पट्ट्याचा आहे, लक्षात ठेव.
महाराजाला वादी
खराचा विजय आहे पट्ट्याचा आहे. आयसा मारुती उपकार तुका लोळे चरणावरी.
कालोळे चरणा
म्हणून त्या संतांच्या भजन करू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ईश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञान ज्ञानेश्वर माऊली
आ ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली माऊली
शेवट घेणार आहे का? धन्य अंजनीच्या सुता त्यांचे नाव हनुमंता, ज्याने सीता शोध केली राम लक्ष्मण दोन लक्ष्मण वाचविला.
ज्ञाने सीता शोध केली राम सीता भेटवली लक्ष्मण वाचवी
तुका म्हणे आयसा मारुती उपकार तुका लोळे चरणा.
आयता मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी.
म्हणून माझे तुकोबाराय जे हनुमंतराने जे कार्य केलं ते कार्याबद्दल, कारण का तुकोबाराय चरणावर काय करतात, लोळणं घालतात, लक्षात ठेवा. कारण का इतकी ताकद, कारण का त्या हनुमंतरायाचे हनुमंतराय भक्त होते, शूर होते, ज्ञानी होते आणि बुद्धी वशिष्ठम. कारण का बुद्धीमध्ये होते, लक्षात ठेवा. का सांगितलंय बुद्धीचा विषय मांडला होता. कारण का येतानाच आईपाशी आपल्या आईच्या निष्ठावंत ब्रह्मचार्याची लंगोटी घेऊन आले, परंतु आपल्या आईला पण इंद्रिय सुद्धा घेत नाही. एवढी हनुमंतरायाची ताकद आहे, लक्षात ठेवा. आणि जो महात्मा, कारण का मनोज मारुती तुल्यम वेगम जितेंद्र बुद्धी मती वशिष्ठ वातार्धवान्ययुद्धम मुखम श्रीरामदूतम प्रबुद्धे. कारण का जो नित्यनियमाने हनुमंतरायाची भक्ती करत, कारण का शनिवार धर, लक्षात ठेवा. कारण का हनुमंतराय त्याच्यावर प्रसन्न होऊ शकतात, लक्षात ठेवा. म्हणून तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम राम तुकाराम तुकाराम हा तुकाराम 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 तुकाराम.
त्यांना नको घ्यायचं ते.
आरती झाली का? हा झाल्या ना?
जेवण झाली त्यांची.
आरती झाले का?
जय विठ्ठल.
विचार विचारू विचार झाले ना? झाले आरती पण नाही. घ्या घ्या बर बर घ्या बर बर घ्या घ्या आरती घ्या. हो इकडे लक्ष द्या, जे टाळकरी जे आहेत त्यांच्या जागेवर तिथं बसता का कीर्तन झाल्यानंतर तिथं प्रसाद त्यांनी घ्यायचा इथं जागेवर, कारण का तिकडे जाऊ नका. त्यांनी मला सांगितलं, येऊन कल्पना दिली आपल्याला, ही जागेवर बसून इथं लगेच प्रसाद घ्यायचा आहे, त्यांनी तिकडे जाऊ नका, तिकडे वाडा येतील तुम्हाला प्रसाद, ही लक्षात घ्या. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल
आ जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय.
आ बोलून रे बरोबर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही आ नाही उच्चारित महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञाने सोडा का पाया पडते करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. आ झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावे ते मना येते झाले नारायण. आ मना येते दाखवले कोण, आता उठावे ते मना आता उठावे ते मना येते झाले नारायण. आ करुणी आरती चक्र पाणी उवाळ, आता पुरले नवस धन्य काळा. उठवरा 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 आता पुरले नवस धन्य काळा.
लंबोदर पीतांबर बलवंत वरतुंड वक्र तुंड सहस्रमाता वटपारी संकट सुखावावे निवारण रक्षावे सर्व जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगल दर्शन मात्रे मान ग्रामीण मात्रे मान साधन मूर्ती जय देव.
प्राणे उंचाने अहंकार वदने कडगाला भूमंडळ सिंधू द्रवणे कडाडीने ब्रह्मांड दाते त्रिभुवने पूर्वरणी चाकर बालाच्या पणे. जय देव जय देव जय श्री हनुमंता स्वामी हनुमंत तुमचे नेत्र साधन कृतांता. जय देव जय. दुमदुमले पाताळ उठला प्रचंड थरथरला धरणी धर्मानीला तेज कडाडले पर्वत उर्गण उद्देश रामे राम दासा शंभूचा दोष. जय देव जय देव जय श्री हनुमंता ओ स्वामी हनुमंता तुमचे नेत्र साधन कृतांता. जय देव जय. कालीन लोटांगण वंदीन चरण पाहिलं राजव वाळीन विठ्ठल रखुमाई रखुमाई.
पुंडलिक वरदे हरी
जन्म जन्मे तुझा दास पंढरीचा वारकरी वारी चुकून दरी संता मंगेश प्रेमाचा कल्लोळ
प्रेमाचा कल्लोळ पंढरीचा वारी
संता वारकरी
वारी चुकून दे
चुकून
पंढरीचा वारकरी वारी चुकून दरी
अकल पावी
हरिच्या दासा कल्पनेची वायान होसे काळी संत मंडळी सुखी असो अहंकाराचा वारण समाजा विष्णुदासा भाविकासे
दासा पांडुरंगा मागणे तुझ पती आहे देशील तरी पाहे पांडुरंगा.
या संतांची मध्ये देई आणि तुझे काय
या संतांची नेहमी हेची मज देई आणि तुझे काही न मागे देवा. तुका
मग
पायी संतांची या या संतांची नेहमी हेची मज देई आणि तुझे काही न मागे देवा.
या संतांची मध्ये आणि तुझे काय देव तुकाराम
तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिकावर
ज्ञानदेव तुकाराम
भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
संत
जगद्गुरु महाराज की जय.
माऊली
बोल बजरंग बली की जय.
छत्रपती
महाराज की जय.
महाराज.
विठ्ठलजी महाराज की जय. महादेव.
लय खाली बसा, टाळकरी लोकांनी खाली बसा आणि प्रसाद लगेच घ्या. बंद करा महाराज, मोबाईल बंद करा, मोबाईल.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मनीषा ये, त्याला येऊ द्या. आयुष्यमान.